नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तव्यावरील कुरकुरीत अळूची पाने कशी बनवायची ते बघणार आहे. खायला अतिशय खमंग आणि कुरकुरीत लागतात. कधी कधी काय होतं, आपल्याला वडी वळायचा कंटाळा येतो, मग ह्या पद्धतीची आपण आज पानं बनवणार आहे. तर त्यासाठी अगदी कोवळी छोटी छोटी पानं मी अळूची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आणि पुसून घेतलेली आहे. पाठीमागच्या जे शिरा आहेत, कडक शिरा असतात, त्या मी काढून टाकलेल्या आहे. त्यामुळे काय होतं, आपलं हे पानसुद्धा आपल्याला तव्यावर व्यवस्थित ठेवता येतं. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर आपल्याला बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पसरट भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक कप इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे इथे तांदळाचं पीठ. त्यामुळे काय होतं, छान अशी कुरकुरीत आपले पाने तयार होतात. आता तुमच्याकडे तांदळाचं पीठ जर नसेल तर यामध्ये तुम्ही बारीक रवासुद्धा घालू शकता. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चिमूटभर हिंग, त्यानंतर अगदी थोडीशी हळद, एक चमचा मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा धनापूड, पाव चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि त्यानंतर इथे आपल्याला अगदी छोटं अर्ध लिंबू त्याचा रस घेतलेला आहे. कारण आपल्या ही जी व आपण पाने बनवणार आहे ते पाने घशात खवखवू नये म्हणून आपण यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस जर नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ घालू शकता. यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक चमचा पांढरे तीळ. आता त्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूपही पातळ करायचं नाही, खूपही घट्ट ठेवायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. कारण डाळीचं पीठ हे खूप भुसभुशीत असतं, त्यामुळे पाण्याचा अंदाज तुम्हाला समजणार नाही, त्यासाठी अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूपही पातळ नाही आणि खूपही घट्ट नाही, अशा पद्धतीने आपण पीठ भिजवलेलं आहे. आता एक एक पान घ्यायचं आणि ते या पिठामध्ये अशा पद्धतीने बुडवायचं आहे. सगळ्या बाजूने पीठ लागलं पाहिजे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघा, पॅनवर मी एक चमचा तेल घातलेला आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता मीडियम ठेवल्यानंतर आपण जे पान पिठामध्ये बुडवलेलं ते पान आपल्याला अलगद असं हे तव्यावर घालून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने. आता पॅन मोठा आहे त्यामुळे अगदी तीन ते चार पानेसुद्धा बसू शकतील.
बघा, अशा पद्धतीने आपल्याला पाने घालून घ्यायचे आहे. इथे मी अशा पद्धतीने चार पाने ठेवून घेतलेली आहे. आता दोन मिनिटे थांबायचं आणि त्यानंतर ही पाने चांगली शेकली की आपण पलटवून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने पलटवायची आणि खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर ही भाजून घ्यायची. अतिशय सुंदर कुरकुरीत तयार होतात. तुम्ही वरण भाताबरोबर किंवा खिचडी भात केला त्याबरोबर तोंडी लावण्यासाठी अतिशय उत्तम आहे. वडी बनवायला फार झंझट वाटते, कधी कधी वडी वळताना निसटते, तळताना सुटते, त्यामुळे अशी पाने जर केली तर अतिशय खमंग कुरकुरीत तयार होतात आणि खायलासुद्धा ते चटपटीत छान असे लागतात. आता हे आपण छान असे खमंग खरपूस भाजून घेऊ. तर तुम्ही इथे पाहू शकता छान अशी आपली ही पाने भाजलेली आहे. अगदी तेल कमी वाटलं की अगदी थोडं थोडं यावरती तेल घालायचं आहे. खमंग खरपूस अशी ही पानं आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सगळी पानं ही तयार करून घेऊ. उलट सुलट करत राहायचं म्हणजे छान अशी सगळ्या बाजूनी खरपूस भाजली जातात. तर इथे आपली सगळी पाने तयार झालेली आहे. आता अतिशय कुरकुरीत खमंग अशी तयार झालेली आहे. खूप छान अशी ही पानं तयार झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. याआधी सुद्धा मी माझ्या चॅनलवर तीन ते चार प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अळूवड्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. तुम्ही बघू शकता, बघून मला कमेंट करा आणि मग सांगा. आणि ह्या पद्धतीचे सुद्धा तुम्ही कुरकुरीत तव्यावरची पानेसुद्धा एकदा नक्की बनवून बघा, खूप सोपी आहे. ज्यांना तेलकट चालत नाही त्यांच्यासाठी खूप कमी तेलामध्ये बनवलेले आहे आणि अतिशय चविष्ट अशी तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीची अळूची पाने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.